बंद झाला आपल्यातला आता. हे त्रिशरण पंचशिलाचे सूर जुळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. दिव्य ज्ञानाचा दाऊनी प्रकाश, दीन दुबळ्यांचा केला विकास. दिव्य ज्ञानाचा दाऊनी प्रकाश, दीन दुबळ्यांचा केला विकास. अज्ञानाचे हे सारे सूर पळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. खूप दिवसानंतर पाऊस झालेला आहे, जवळपास आठ दिवसानंतर पाऊस झाला बघा. आणि भरपूर छान थंडगार असं वातावरण. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. बघा मित्रांनो कसं पाऊस चालू आहे बघा. लाईव्ह घे लाईव्ह घेणार नव्हतो बरं का, पण लाईव्ह घेण्याचं नेमकं कारण म्हणजे की फक्त भरपूर सारा पाऊस चालू आहे. अज्ञानाचे हे सारे सूर जळा, सारे दूर पळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. आरतीताई क्रांतिकारी जय आरतीताई क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय शिवराय. आरतीताई लाईव्हवर स्वागत आहे तुमचं. नितीन दादा लाईव्हवर स्वागत आहे, मनापासून धन्यवाद नितीन दादा. हाय हॅलो, जेवण झालं का? चहा पाणी नाश्ता? बाय मी बाय बाय मी नाईट शिफ्ट करत आहे. ओके ओके नितीन दादा, धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल आणि लाईव्हला सपोर्ट केल्याबद्दल मनापासून धन्यवाद नितीन दादा. काय हरकत नाही नितीन दादा, खूप खूप धन्यवाद नितीन दादा. नितीन दादा तुम्हाला क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. नितीन दादा पाऊस चालू आहे का तुमच्या इकडे? आमच्या इकडे बघा कसं पाऊस चालू आहे, गार थंड गार झालं बघा. आठ दिवसानंतर पाऊस पडलाय बघा, आठ दिवस पाऊसच नव्हता आणि असं नुसतं गरम चालत होतं बघा. अज्ञानाचे हे सारे सूर जुळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. दिव्य ज्ञानाचा प्रकाश, दीन दुबळ्यांचा केला विकास. दीदी ओली होऊ नको दीदी. अज्ञानाचे हे सारे. जेवण झाले का दादा? हो आरतीताई माझं जेवण झालं, तुमचं जेवण झालं का? माझं जेवण झालं आरतीताई, तुमचं जेवण झालं का?
काय म्हणते, पाऊस चालू आहे का आरतीताई तुमच्याकडे? आमच्या इकडे भरपूर पाऊस चालू आहे बघा. लाईव्हचं नेमकं नेमकं घेण्याचं कारण, लाईव्ह घेण्याचं तेच कारण आज भरपूर आता सत्ताच आत्ताच पाऊस चालू झाला बघा, म्हणून लाईव्ह घेतली. मी म्हणतो चला म्हटलं लाईव्ह घ्यावा म्हटलं काहीतरी कारणानुसार. भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. भाऊ अज्ञानाचे सारे रान जळाले. बरोबर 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 दादा. अज्ञानाचे हे सारे रान जळाले, भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. बरोबर देवानंद दादा. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. करणार आहे आता जेवण. ओके आरतीताई, जेवण करा, करायचं आहे का? करा करा आरतीताई जेवण. मनापासून धन्यवाद. नाही झालं का जेवण भाऊ? जेवण भाऊ, तुमचं जेवण झालं का? अज्ञानाचे हे सारे रान जळाले भीमरायामुळे. बापरे आम्हा आबा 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 बिजली. तुमचं झालं का देवानंद भाऊ जेवण? माझं झालं जेवण. धन्यवाद देवानंद. आरतीताई लाईक डन. हो झालं देवानंदा, धन्यवाद सपोर्टिंग कमेंट. मग काय म्हणता देवानंद, अजून काय नवल विशेष? देवानंद भाऊ तुमच्याकडे काय पाऊस वगैरे? देवानंद भाऊ तुमच्याकडे काही पाऊस वगैरे चालू आहे का? भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. दुपारी लाईव्ह घेतो, ग्रंथ वाचा वाचन असते ना बारा एक वाजता लाईव्ह घेतो, पण एवढे जण काही जुळत नाही तो दुपारच्याला. लोकांना फक्त नुसतं लिपस्टिक वगैरे पाहिजे बघा. असं ग्रंथ वाचन हे असं देवधर्मात धार्मिक धार्मिक कटाळा लोकांना कटाळा येतो नुसतं. लोकांना लिपस्टिक लाली पावडरवाल्या बाया वगैरे असं तसं लाईव्हला असले की लगेच येतात. आणि असं ग्रंथ वाचन वगैरे असं काय असलं धम्माचं काय धम्माचं संघात असलं की कोणी येत नाही. देवानंद दादा नमस्ते. आरतीताई म्हणतात नमस्ते नमस्ते आरतीताई. अज्ञानाचे हे सारे सूर जुळाले.
जरा पाऊस पडला हो.
आ जोरात पाऊस आला एकदम.
पाऊस. हो.
दीदी रमा दीदी त्या त्या पाहिजे पाहिजे त्या बहिणी
हं.
हात दाखवा.
आवाज.
दिव्य ज्ञानाचा गाऊन
तुम्हाला आवाज येत, तुम्हाला आवाज येते का?
सीसीवर थांबू नका, कमेंट करा.
एकदमच पाऊस आला. हो ना.
एकदमच आलं. काही नाही, काही नाही.
दिव्य ज्ञानाचे दाऊनी प्रकाश, दीन दुबळ्यांचा केला विकास.
नाही, आपू आधीपासून
दिव्य ज्ञानाचे दाऊनी प्रकाश, दीन दुबळ्यांचा केला विकास. अज्ञानाचे हे सारे रान जळाले, अज्ञानाचे हे सारे रान जळाले.
हो, तुम्ही तर घुसून गेला का?
भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. पाऊस नाही भाऊ आमच्याकडे. हो का? आमच्याकडे आताच पाऊस आला बघा, अर्ध्या अर्ध्या अर्धा तास झाला बघा.
चालूच आहे, चालूच आहे.
आणि चांगला जोरदार दमदार पाऊस आला एकदम, म्हणजे असं मनाला एकदम बघा विजा वगैरे चालत बघा.
चालूच आहे, पाऊस चालूच आहे. हा.
जय भीम. शशा बहुजन शासन दादा, तुमचं नाव सांगा. बहुजन शासन दादा, तुमचं नाव सांगा. तुम्ही त्या दिवशी पण लाईव्हला आले होते आणि तुमचे पण व्हिडिओ खूप छान असतात बरं का, मला खूप आवडतात तुमचे व्हिडिओ.
हा.
आरती जी, आपको मराठी आती है क्या? हिंदी बोलो. दादा मराठी बोला, मराठी. आपल्या पुण्याच्या आहेत आरतीताई. आरतीताई तशा पंढरपूरच्या आहेत, पण पुण्याला राहायला आहेत. पुण्याला आरतीताईचं भाजीपाल्याचं दुकान आहे बघा मोठं. कात्रजला, पुण्यामध्ये कात्रजमध्ये दुकान आहे आरतीताईचं मोठं पुण्यात भाजीपाल्याचं.
हा, असं.
जेवण झाले का दादा? हो दादा, माझं जेवण झालं. व्हिडिओ बघितले का दादा तुम्ही आपले? हो दादा, बहुजन शासन दादा, तुमच्या व्हिडिओला कमेंट पण केली आहे मी. व्हिडिओ बघितला तुमचा मी. मला वाटतं दोन व्हिडिओ तुमचे बघितले पण मी. टेरेसवर आहे का दादा तुम्ही? नाही ताई, सेकंड मजल्यावर आहे, टेरेस वरती आहे, सेकंड मजल्यावर आहे. आणि खाली असं पाऊस चालू आहे बघा. बघा गॅलरीमध्ये बघा, ही गॅलरी ही. अ माझं नाव शेखर गजबी आहे. ओके ओके शेखर दादा, मनापासून धन्यवाद. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. त्या दिवशी पण तुम्ही आपल्याला गणेश मंडळाला दे, गणेश मंडळाला देते पाचशेची नोट, भीम जयंतीला मात्र पन्नासाची नोट माय. फोडू नका, फोडू नका, आम्हाला द्या, आम्हाला लागते मोबाईल, फोडू नका, आम्हाला लागते. गणेश मंडळाला देते पाचशे.
नेटवर्क प्रॉब्लेम आहे, नेटवर्क प्रॉब्लेम आहे. मी नेटवर्क प्रॉब्लेम आहे दादा. हो शेखर दादा, जरा नेटवर्क प्रॉब्लेम आहे. शेखर दादा, जरा पाऊस भरपूर पाऊस चालू ना, विजा वगैरे चालू आहेत ना, म्हणून जरा नेटवर्कचा प्रॉब्लेम येत असेल, माफ करा. हो आरतीताई, झालं का जेवण तुमचं? हो देवानंदा, तुम आरती तुमचं जेवण झालं का? नाही अजून, घरचे आल्यावर जेवणार आहे. हो का ताई, बरं बरं. पाऊस नाही. देवानंद दादा म्हणतात ओके. देवानंद दादा, समोरचं कडवं लिहून पाठवा मला. दिव्य ज्ञानाचा दावणी प्रकाश दिन दुबळ्यांचा केला. अजय बोदळे क्रांतिकारी. पाऊस आलाय बघा. अजू आई बघा, रमा आई आता पोरीले लाईव्हला दाखवता येत नाही, रुलात लहान लेकराला लाईव्हला दाखवता येत नाही म्हणून. पाऊस चाललाय बघ आई. आमची आई पण जुळली आमच्या लाईव्हला, मनापासून धन्यवाद आई. अजय म्हणा पण धन्यवाद. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. पाऊस बघा कसा जोरात पाऊस चालू आहे. झाल विसरून गेले झालेले गेले माय, गणेश मंडळाला देते पाचशेची नोट, भीम जयंतीला मात्र पन्नासाची नोट माय.
गणेश मंडळात.
दीदी विसरून गेले झालेले गेले माय. जोरदार पाऊस चालू आहे. आ गेले ते गेले अज्ञानाचे हे सारे. तुमचे झाले का जेवण गजा देवानंद दादा?
ते ते आई आवाज देते. ते ते तिकडे
अरे खाली जाऊ नको. अज्ञानाचे हे सारे सूर जुळाले भीमरायामुळे, अज्ञानाचे हे सारे रान जळाले.
आवाज देते म्हणा.
टंडन टंडन टन भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. दिव्य ज्ञानाचा दाऊनी प्रजळाले भीमरायामुळे आम्हा बुद्ध मिळाले. अजय कमेंट कर, अजय अजय कमेंट कर, पटापट पटापट कमेंट कर. आरती ताईला जय भीम कर अजय, देवानंद दादाला जय भीम कर. क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. दीदी दीदी ओ ओ दिव्य ज्ञानाचा. बघा कसा जोरदार पाऊस चालू आहे, एकदम सुन सन- सनसनीत पाऊस, जोरदार पाऊस. थांब दीदी, नेवतील घरात थंडीचं. चल, मी येतो बाबा घरात.